नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी फायटो हॉर्मोन्स बायोसायन्स कंपनीकडून सचिन भारती. फायटो हॉर्मोन्स बायोसायन्स या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आज ज्या ठिकाणी उभा आहे अं, धुवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, या भागाचं अं, विशेष रहस्य असं आहे की या भागामध्ये उन्हाळी टोमॅटो केले जातात. हे उन्हाळी टोमॅटो करताना या टोमॅटोला जे काही चॅलेंज येतात, जे काही अं, शेतकऱ्यांना समस्यांना तोंड द्यावं लागतं, त्या सगळ्या समस्यावर मात करून शेतकरी राजा अं, बऱ्यापैकी या भागामध्ये उन्हाळी टोमॅटो पिकवतो. आत्ताच्या अं, वातावरणामध्ये बघितलं गेलं तर आत्ताच्या वातावरणामध्ये खूप सारा अवकाळी पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये आपल्या पॉट प्लॉट जे टोमॅटोचं शेत आहे त्या शेतची त्यांनी जी काही काळजी घेतली आणि जी काही काळजी घेऊन त्याच्यातून जे काही उत्पन्न मिळणार आहे तर ते नक्कीच वाखाणण्यासारखं आहे आणि मी त्यांच्या सगळ्यांच्या अं, श्रमाला नक्कीच सलाम करेल. आणि आपण आज अशा एका प्लॉटमध्ये आहे की त्या प्लॉटमध्ये अं, आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचे काही प्रोडक्ट वापरले गेले आणि ते वापरल्यानंतर त्यांना काही फरक जाणवले. तर आपण प्रत्यक्ष आज त्या प्लॉटवर आलो आहे. आज अं, दिनांक आहे पंचवीस पाच दोन हजार पंचवीस आणि त्या प्लॉटमध्ये आपल्या कंपनीचे जे प्रोडक्ट फवारले गेले किंवा वापरले गेले आणि त्याच्यानंतर त्यांना जे काही फरक जाणवले आपण प्रत्यक्ष त्या शेतकऱ्यांच्याच तोंडून ऐकूया. तर आपण आज सर्व अं, प्रत्यक्ष त्या प्लॉटवर जाऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष त्याच प्लॉटमध्ये आहे. फायटो हॉर्मोन्स बायोसायन्स या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या प्लॉटला एक दोन दिवसापूर्वी आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचं फायटोबूस्ट वापरलं गेलं. वापरल्या अगोदरची प्लॉटची परिस्थिती आणि वापरल्यानंतरच्या प्लॉटच्या परिस्थितीमध्ये नक्की काय बदल झाला हे आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्याच तोंडून ऐकू. तुमचं न- नमस्ते, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अक्षय अंबादास आव्हाड, धुळवड.
तर तुम्ही दोन दिवसापूर्वी आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचं फायटोबूस्ट नावाचं प्रोडक्ट या प्लॉटला फवारलं.
हम्म. याच प्लॉट.
तर या प्लॉटला फवारण्या अगोदरची प्लॉटची परिस्थिती आणि प्लॉटला फवारल्यानंतरची प्लॉटची परिस्थिती काही बदल वाटला का माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
ह्या प्लॉटला हे फायटोबूस्ट हे प्रॉडक्ट फवारण्याच्या आधी हा प्लॉट म्हणजे माझं काय कारणास्तव दुर्लक्ष झाल्यामुळं बऱ्यापैकी वीक होता आणि ज- त्याला ग्रीनरी नव्हती, काय नव्हती, फुटवा नव्हता, ग्रोथ नव्हती पाहिजे तेवढी. पण हे वापरल्यानंतर मग भरपूर प्रमाणात फुटवा केला आणि ग्रीनरी बी भरपूर प्रमाणात झाली आली त्याला आणि फुलकळीची फुलकळीची वाढ ही चांगल्या प्रकारे झाली, जास्त जाणवली.
जास्त जाणवलं.
हम्म.
तर हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांना ज्या कारणासाठी हे आपलं फायटोबूस्ट नावाचं प्रोडक्ट त्यांना फवारण्यासाठी दिलं होतं, तर मी ज्यावेळेस प्लॉटवर व्हिजिट मारले तर मला प्लॉट थोडा पिवळसर पडलेला दिसला आणि सध्याच्या अवकाळी पावसामुळे काय झालं की प्लॉटची परिस्थिती बऱ्यापैकी थोडी डाऊन व्हायला लागली, कुठेतरी पिवळसरपणा वाढायला लागलाय, अं, झाडाचा फुटवा कमी व्हायला लागला होता. तर मी त्यांना वापर वापरायला दिल्यानंतर त्यांनी जे फवारलं आणि फवारल्यानंतर आज अं, तारीख आहे पंचवीस पाच दोन हजार पंचवीस. तर मी आज प्लॉटमध्ये प्रत्यक्ष उभा आहे आणि त्या प्लॉटमध्ये तुम्ही अं, सगळीकडे बघू शकता की जे अं, झाडांची ग्रीनरी वगैरे जी आहे, पानाची साईज असेल आणि नवीन फुल संख्या असेल, ही नवीन फुलकळी तुम्हाला दिसते, तर त्याचे प्रमाण वाढलेलं आहे.
फुटवा निघालेला आहे, नवीन शेंडा चांगला चालू झालेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं अं, जी काळोखी पाहिजे ती काळोखी वाढलेली आहे.
हम्म.
तर अं, तुम्ही समाधानी आहात का?
एकदम समाधानी आहोत.
तर माझ्या शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता हे प्रोडक्ट बद्दल?
पण शेतकरी मित्रांनो, खरंच त्यांचं फायटो हार्मोन्स कंपनीचं फायटो बूस्ट हे प्रॉडक्ट नक्कीच तुम्ही वापरा. मी पण वापरलाय, मी पण डोळ्याने रिझल्ट बघितलाय. तुम्ही पण वापरा आणि तुम्ही पण डोळ्याने रिझल्ट बघा.
आणि सगळ्यात महत्वाचं शेतकरी मित्रांनो, अवघ्या बारा ते पंधरा तासामध्ये त्यांनी मला रिपोर्ट कळवलेले ह्या प्रोडक्टचे. तर नक्की आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचे जे काही नवीन टेक्नॉलॉजीनुसार जे काही नवीन प्रोडक्ट मार्केटला येत आहेत, फायटोजेलचं तुमच्या पसंतीत पडलेलंच आहे.
हो हो.
त्याच अं, बरोबर आता आमचं फायटोबूस्ट नावाचं जे एक प्रोडक्ट आहे नवीन लॉन्च केलेलं, ते प्रोडक्ट सुद्धा तुम्ही वापरावं अं, ही सगळ्यांना विनंती करेल. धन्यवाद.